नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, धानुका कंपनीच्या टरगा सुपर या तणनाशकाविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, टरगा सुपर या तणनाशकामध्ये क्विझॉल्फॉप इथाईल पाच टक्के ई सी हा टेक्निकल कंटेंट आहे. शेतकरी मित्रांनो, हे एक आंतरप्रवाही पद्धतीनं कार्य करणारं तणनाशक आहे. शेतकरी मित्रांनो, हे तणनाशक आपण कोणकोणत्या पिकामध्ये वापर करू शकतो, त्याचबरोबर कोणत्या तणाचं नियंत्रण याच्या माध्यमातून होतं, योग्य डोस काय, त्याचबरोबर कोणत्या अवस्थेत हे तणनाशक आपण फवारलं पाहिजे, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. टरगा सुपर हे तणनाशक आपण रुंद पानाच्या पिकांमध्ये वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, या पिकामध्ये जे गवतवर्गीय तण आहे ते तण या टरगा सुपर या तणनाशकाच्या माध्यमातून नियंत्रित होणार आहे. टरगा सुपर तणांवरती फवारल्यानंतर एक तासाच्या नंतर पाऊस पडला तरी हे तणनाशक धुवून जात नाही. टरगा सुपर वापरल्यानंतर पाच ते आठ दिवसात तणांची पानं ही जांभळी लाल होतात आणि दहा ते पंधरा दिवसामध्ये तण जळून जातात. शेतकरी मित्रांनो, टरगा सुपर या तणनाशकाचा वापर कोणत्या पिकामध्ये करावा तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन, कापूस, भुईमूग, उडीद आणि कांदा या पिकामध्ये आपण गवतवर्गीय तणाच्या नियंत्रणासाठी याचा वापर करायचा आहे. टरगा सुपर तणांवरती फवारल्यानंतर तणांच्या पानांद्वारे जलद गतीनं शोषलं जातं आणि तणाच्या संपूर्ण प्रणालीमध्ये प्रवेश करतं. हे तणाच्या पेशींमध्ये फॅटी ॲसिड संश्लेषण थांबवतं, ज्यामुळं तणांची वाढ बंद होते आणि काही दिवसात ते वाळून नष्ट होतं. वाळलेलं तण हे सेंद्रिय खतामध्ये त्याचं रूपांतर होतं, त्याचबरोबर ते परत फुटत नाही. त्यामुळं हे तणनाशक खूप चांगला रिझल्ट देणारं तणनाशक आहे. शेतकरी मित्रांनो, टरगा सुपर हे आपण ज्यावेळेस तण दोन ते चार पानावरती असतात, कोवळ्या अवस्थेमध्ये असतात, त्यावेळेस आपण याची फवारणी करू शकता किंवा आपण शिफारस केलेल्या पिकांमध्ये पेरणीपासून एकवीस दिवसानंतर याची फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, टरगा सुपर या तणनाशकाची फवारणी फवारणी करण्यासाठी डोस जर पाहिला तर दोन मिली प्रति लिटर पाणी किंवा तीस मिली प्रति पंधरा लिटर पाणी किंवा तीनशे ते चारशे मिली प्रति एकर क्षेत्रासाठी आपण याची फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं टरगा सुपर या तणनाशकाची आपण फवारणी करून पहा, आपल्याला खूप चांगला रिझल्ट सोयाबीन, कापूस, भुईमूग, उडीद, मूग आणि कांदा पिकामध्ये आपल्याला येऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद.